पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबातील नवीपिरी ही नक्की करेल आम्हाला विचारते हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल तर नव्या पिढी जास्त असते नली फिरी आधी खात्री हे Yeah, um, so that... साहेब तुम्ही जसं म्हणलं की था था हो या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागली आहे मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाली होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं ला, अपेक्षित आहे असं विषयाचे आणि चर्चा हे त्याचा इथं झाले की चर्चा आणि वाचतोय ते हातोय हे आहे शेवट सफल असेल खर्चाचे आहे तो आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे

किसी शरीर में नहीं अजीब शरीर ये सत्ता से किसी जाती नहीं ये नहीं है अलग से नहीं रीफ के लिए सत्ता इसके लिए इसे कमल ना

त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही दोन्दामध्ये एकत्र लढणे काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमचं मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात थोडं बिजनेस नाही काही सांगणार हे सगळ्या चालेल हे शशिकांत शिंदे असे आमचे काही कले याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा जवळ येऊन पोषळ होते सेवस लिहिले त्याने आम्हाला लोकांना केलं होतं जर हा आग्रह झाला काळातला सगळं हे पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागणार आहात तुम्हाला ते आता जाणवत आहे की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःला जायला लागेल त्यामुळे

साहेब खर तर या संदर्भात किती चर्चा झाली तर बाजी दादांच्या जाण्यामुळे अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भेटा झाल्या असं बघित चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी या संदर्भात शपथविधी होते किंवा कुटुंब मनाची होते नरेश हे काला ते

एक बार हिंदी में बता दीजिए सर। आज सुप्रिया सुनेत्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है? नहीं। होगा। तो ने होगा। और जो है इसे लगता है प्रेक्षिया कुछ किया है क्योंकि कुछ लोगों का नाम आया है जैसे तो

कल अर्था ने सत्तर साहब अस्ती जी मुंबई मध्य चर्चा कल्पना का yeah. yeah, सर आपके परिवार की आपकी बहु महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही की परिवार एक तरीके सेट कर रहा है फैमिली

को कोई है? पवार जी मागे मंत्रिमंडळाचा आज शपथविधी होत काही काही शपथविधी केला जाते आपली आपलं काय मार्गाने जे काही दिसते पक्षाने अनाक पद्धतीने सुनेत्रा पवार नाव पुढे येत खरं तर अभ्यास अचानक झाला तर अचानक पद्धतीने सुनेत्रा पवार नाव पुढे मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण ते परीक्षाची जबाबदारी ते हे तुम्ही परीक्षा हे सगळं म्हणणे आहे एवढी नाही कशासाठी जयंत पटेल चर्चा सुरू होती परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती घडता यावरती कोणी भाष्य करायचा नाही परंतु शिक्षण शिंदे वेळोवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात तर

आई साहेब पार्थ पवारांनी हे सगळं धरून आलं असं बोललं जात पवार फॅमिली सहमत आई सगळ्यात एवढ्या तुम्हाला किमान सांगितलं गेलं तरी नाही का की बाबा आम्ही असं असं करतोय एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण ह्या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ती वेगळी वे राहिली असते असं वाटत नाही सुसंवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी सुरू आणि ती चर्चा पॉझिटिव्ह होती प्रोसेस असा आहे हे प्रश्न तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधन बाजूला ठेवलं गेले जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दादांकडे आता सगळं महिन्या भाजपच चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणले गेले मग आता कशासाठी एवढी पवार साहेब सुमत नाही तुम्ही गोष्टींची नाही काय चर्चा नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती खुली आमची इच्छा त्यांची दिसत नाही हे सगळं झालंय असं त्याच्याकडून एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असायची सिच्युएशन हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला

अंदाज असा होतो आपण दादा सिंग नाही दादा एकत्र आल्यानंतर आपण सोबत जाणार होता दादा जर सत्य मध्ये राहायचं असेल तर आपण भाजप जाणार होता दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत असते सत्तेमध्ये